मन मोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकोटी करा दासा अंतरी, जय देव जय देव. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. Shivnya Kalyan या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजचा छोटासा व्लॉग मी तुम्हाला तुमच्याशी शेअर करते. तर फ्रेंड्स, मी आज जामून केलेले आहेत. तर जामूनची रेसिपी मी खवा वगैरे ग म्हणजे भिजवताना तुम्हाला नाही दाखवलं, पण डिरेक्टली मी तुम्हाला ग म्हणजे जेव्हा त्याचे बॉल करून घेतले त्यावेळेपासूनच मी तुम्हाला दाखवायला सुरू करत आहे. तर मैत्रिणींनो, मी छानपैकी गुलाबजामुन करून घेतले. पीठ खवा आणि मैदा थोडंसं मिक्स करून मी ते पीठ मळून घेतलं आणि त्याचे छान गोल गोल बॉल तयार केले. आणि त्यासाठी आवश्यकतेनुसार पाक करण्यासाठी साखर टाकली आणि साखर बुडेल एवढं त्यात पाणी टाकलं आणि मग थोड्या वेळानंतर त्याच्यात इलायची आणि थोडंसं दूध टाकलं. दूध टाकल्यानंतर तुम्ही ती पाहिलेलीच असेल, म्हणजे त्या साखरेच्या ह्याच्यातली ती निघालेली मळी होती त्या पाकातली, तर ते गाळून घेऊन ते एका साईडला थोडंसं थंड करण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत मी छानपैकी हे बॉल तळून घेतलेत. मस्त लालसर गुलाबी रंगामध्ये हे तळून घ्यायचे आणि तळून काढले की लगेच ते पाकात न घालता थोडंसं त्याला रेस्ट द्यायची, म्हणजे थोडंसं थंड होऊ द्यायचं की जेणेकरून आपण तेलातून काढलं लगेच पाकात जर टाकलं तर ते ऑइली लागतं खाताना, त्यामुळं थोडंसं त्याला गार होऊ द्यायचं आणि नंतर ते पाकात टाकायचं. अशा प्रकारे छानपैकी मी गुलाबजामुन करून घेतले आणि मग थोडंसं पनीर तळून घेतलं. आज म्हणजे ग पिहूचे डॅडी खूप फूडी आहेत, त्याच्यामुळे त्यांना वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात, म्हणून मग मी म्हटलं चला चला भाजीमध्ये पनीरसुद्धा टाकूया. मस्त शिमला मिरचीची भाजी बनवलेली होती आणि त्यात पळून तळून थोडेसे मी पनीर टाकले आणि छानपैकी माझे गुलाबजामुन पण रेडी झालेले आहेत. ते थोडंसं थंड पाण्यामध्ये, म्हणजे थंड पाणी म्हणजे प्लेटमध्ये पाणी टाकून ठेवलेले आहेत, कारण जेणेकरून मुंग्या वगैरे लागणार नाहीत म्हणून मी खाली पाणी ठेवलेलं आहे. आणि खूप गरम असल्यामुळं थोडंसं झाकण मी लूजच लावलेलं आहे ते थंड होईपर्यंत. आणि पनीर पण भाजीमध्ये छान परतून घेतले. छानपैकी ग आहोंच्या आवडीची भाजी पण तयार झाली आणि जामून पण तयार झालेले आहेत. आणि आज पूजा ही सगळी पिहूनीच केलेली आहे, म्हणजे देवांना स्नान घालण्यापासून ते आरती करण्यापर्यंत सगळी कामं, काम म्हणण्यापेक्षा देवाची जी पूजा आहे ती सगळी तिनेच केलेली आहे. तर कशी वाटली पिहूनी केलेली पूजा मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आता झालं माझं तर सगळं आवरून झालेलं आहे, किचन ओटा पण क्लीन करून झालेला आहे. आता पुढं काय आता जेवणार कधी ते पाहूया. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. माझं हे सगळं आवरून घेईपर्यंत तेलसुद्धा गार झालं, म्हणून मी ते तळून घेतलेलं तेल म्हणजे झाकून घेतलं. आणि तर चला मैत्रिणींनो, माझं सगळं आवरणं झालेलं आहे. आता जेवायला बसायचं आहे. आता पिहू आणि त्यांनी तयार आहेत का जेवायला विचारते आणि मग आता मी लगेच जेवायला बसतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कॉमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजचा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.
तर चला फ्रेंड्स, मम्माने असं छान छान आता मला जेवायला दिलेलं आहे. इथे आहे भाजी, पनीरची पोळी आणि सोबतच पापड आणि स्वीटमधून छान असे गुलाबजामुन. दिसतानाच ते कलर इतका चांगला वाटतोय, पहा ना. मला तर खूप आवडतात फ्रेश गुलाबजामुन. टेस्टी. वाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खूप खूप शेअर करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये डबल भेटूया. तोपर्यंत बाय बाय.
तर चला फ्रेंड्स.
आता मी खाऊन घेते.